नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मुंबई महापालिकेची निवडणूक ही आम्ही महायुती म्हणूनच लढवणार असं मुख्यमंत्री devendrafadnavis हे सातत्याने सांगतायत. त्याचप्रमाणे अगदी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जरी हा प्रश्न विचारला तरी ते महायुती म्हणूनच आम्ही लढू असंही ते म्हणतायत. अगदी नुकतंच मी मंत्री आशिष शेलार यांचा देखील आम्ही इंटरव्ह्यू केला. आशिष शेलार देखील त्यामध्ये अगदी ठामपणाने, म्हणजे मी तर त्यांना असं विचारलं की स्वबळावर का नाही भाजप लढवत आहे, त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं आणि ते म्हणाले की तुमच्याच डोक्यात असं आहे की आम्ही स्वबळावर लढवणार आहोत, पण आम्ही मुंबई महापालिका महायुती म्हणूनच लढवणार आहोत. पण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी गौप्यस्फोट वगैरे असं काही म्हणणार नाहीये, कारण मी सगळे जे तर्क आहेत या तर्कानुसार एकच गोष्ट तुम्हाला सांगू पाहतोय, ती म्हणजे जरी हे सगळे मंडळी असं म्हणत असले की महायुती म्हणून आम्ही मुंबई महापालिकेची निवडणूक लढवू, तर तशी शक्यता खूपच कमी आहे, खूपच कमी आहे. म्हणजे अगदी मी असंही म्हणायला तयार आहे की eknathshinde हे मुंबई महापालिकेमध्ये स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहेत. थोडासा का विना, म्हणजे जोर का झटका धीरे से लगा असंच झालं ना. बघूयात आपण या व्हिडिओमधनं नेमके काय सगळं घडतंय राजकारणामध्ये हे जाणून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या भाजप आणि शिंदे यांची shivsena यांच्यामध्ये काय चाललंय हे काहीही कळत नाहीये, त्यांच्याही आमदारांना कळत नाहीये, त्यांच्याही नेत्यांना कळत नाहीये, अशी स्थिती आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वी आपण बघितलं eknathshinde नाराज झाले, त्यांनी दिल्ली गाठली, अमित शहांची भेट घेतली. ती का घेतली तर kalyan dombivliमध्ये तुम्ही काही आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख अशी सगळी लोकं ओढताय, भाजपमध्ये घेताय, यावरून नाराज झालेले eknathshinde यांनी सगळी आपली व्यथा अमित शहांच्या समोर मांडली. म्हणून हे सगळं थांबलं का? नाही थांबलं. अमित शहांनी काय सांगितलं, हे तर होणारच आहे, हे थांबवण्याचं काम प्रत्येक पक्षाचं आपापलं आहे, आम्ही काय करणार याच्यामध्ये. आणि आज पुन्हा एकदा तीच घटना kalyan dombivliमध्ये घडती आहे. म्हणजे पुन्हा सगळेजण असे म्हणाले होते की आपण तुमच्या पक्षातला घ्यायचा नाही, तुम्ही आमच्या पक्षातलं कोणी घ्यायचं नाही, असं सगळं ठर ठरलेलं असताना सुद्धा मुख्यमंत्री devendrafadnavis सुद्धा असं म्हणालेले असताना सुद्धा आज kalyan dombivliमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतून भाजपमध्ये काही लोकांनी प्रवेश केला आहे. त्यातले उपतालुका प्रमुख विकास देसले जे आहेत त्यांनी आज भाजपचं कमाळ हाती धरलेलं आहे.
आणि त्यामुळे पुन्हा एकदा kalyan dombivliमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये चांगली जुंपलेली आहे. भाजपचे नंदू परब जे आहेत त्यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे ती फार महत्त्वाची आहे की ज्यांना विकास हवा आहे ते भाजपमध्ये येत आहेत, ज्यांना वाटतंय की कमळ हाती घ्यावं ते कमळ हाती घेत आहेत, ज्यांना असं वाटतंय की धनुष्यबाण हाती घ्यावं ते धनुष्यबाण हाती घेत आहेत, याच्यामध्ये धक्का बसण्यासारखं काय आहे, अशी प्रतिक्रिया नंदू परब यांनी दिलेली आहे. नंदू परब हे भाजपचे आहेत, पण यावर एक संतप्त प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार जे आहेत राजेश मोरे यांनी दिलेली आहे. राजेश मोरे असं म्हणतात की खरं तर पहिल्यापासून हे ठरलं होतं की तुमच्या पक्षातलं कोणी आम्ही घेणार नाही, आमच्या पक्षातलं तुम्ही घ्यायचं नाही, हे ठरलेलं असताना सुद्धा मधल्या काळामध्ये एकमेकांच्या पक्षातली लोक एकमेकांकडे घेण्यात आली, पण परत नंतर असं ठरलं की आता जे झालं ते झालं, पुढे आपण एकमेकांच्या पक्षातले घ्यायचे नाहीत. आणि आता पुन्हा भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे शिवसेनेतले काही लोक फोडतायत, ज्यातला आज आमचे विकास देसले हे भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि ही संतप्त प्रतिक्रिया ही जी दिलेली आहे ती राजेश मोरे यांनी दिलेली आणि हे काही युती धर्म म्हणून चांगलं नाही असंही राजेश मोरे म्हणाले. दुसरीकडे आपण बघतोय म्हणजे हे एक प्रकरण आहे. दुसरीकडे सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील अस्वस्थ आहेत. त्यांची काही विधानं तर आपण ऐकलेली आहेत की भाजप सध्या कसं वागतंय ते एखाद्या दहशतवादासारखं वागतंय, दहशतवादीसारखं वागतंय, एखाद्या अबलेवर अत्याचार करावा अशा पद्धतीने भाजप वागतंय. इतके उद्विग्न विधानं ही शहाजी बापू पाटलांनी केलेली होती आणि त्या शहाजी बापू पाटलांच्या घरावर पोलिसांचा छापाही पडलेला आहे. ही साधी गोष्ट नाही आहे. जो महायुतीतला एक माजी आमदार आहे, एका आपल्या मित्र पक्षाचा तो माजी आमदार आहे, त्याच्या घरावर पोलिसांची छापेमारी होते, ही काही साधी गोष्ट नाही. आणि याच उद्विग्नतेतनं शहाजी बापू पाटलांनी हे विधान केलंय. शहाजी बापू पाटलांच्या बाबतीमध्ये जे घडलं तेच संतोष बांगरांच्या बाबतीतही घडलंय. संतोष बांगर विरुद्ध तानाजी मुटकुळे असा एक संघर्ष जोरदार सुरू आहे की ज्यामध्ये तानाजी मुटकुळेंनी संतोष बांगरांच्या बद्दल अत्यंत वाईट शब्द काढले. आता तानाजी मुटकुळे कोण, तर ते भाजपचे आहेत. इतक्या वाईट खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी विधानं केलेली आहेत की ती विधानं मी इथं सांगू सुद्धा शकत नाही. अशी विधानं अखंड shivsena एकत्र असताना, एकसंध असताना सुद्धा संतोष बांगरावर बांगरांवर कोणी केलेली नसतील अशी विधानं ही तानाजी मुटकुळे यांनी केलेली आहेत. त्यांची सगळी लफडीच त्यांनी काढली. मग संतोष बांगरांनी सुद्धा तानाजी मुटकुळ्यांवर तोंडसुख घेतलेलं आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण त्या संतोष बांगरांच्या घरावर सुद्धा पोलीस गेलेले होते. आता हे संतोष बांगर हे सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतलेच. एखाद्या आमदाराच्या घरी पोलीस जाणं ही सोपी साधी सहज गोष्ट नाही की ज्याची कल्पनाच कोणाला नाही, असं होऊ शकत नाही. ही गोष्ट मी एक तुम्हाला सांगेन. कणकवलीमध्ये काय झालं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये निलेश राणेंवर गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. निलेश राणे हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. राणे कुटुंबामध्ये एक फूट पडल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे दोन भावांमध्ये. हे सुद्धा एक प्रकरण आपल्या डोळ्यासमोर आहे. इकडे रायगडचा आपण विचार केला तर सुनील तटकरे विरुद्ध भरत गोगावले यांच्यामध्ये, यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नुकताच राडा झालेला आहे. तो राडा इतका जबरदस्त झाला की त्याच्यामध्ये अक्षरशः एकमेकांची डोकी फोडलेली आहेत आणि तिथला काही संघर्ष जो गेले काही एक सहा आठ महिने चालू आहे तो आजही संपायचा नाव घेत नाहीये. इतका हा संघर्ष राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुरू आहे. असंही आपल्याला कळतंय की सध्या भाजपचे जे काही नेते आहेत, पदाधिकारी आहेत, जे मोठ्या वरच्या फळीतले जे नेते आहेत, हे सातत्याने असं म्हणतायत भाजपच्या अतिवरिष्ठ लोकांना की हे एक शिंदेच्या शिवसेनेतल्या लोकांचं आम्ही सहन करणार नाही. ज्या पद्धतीची वक्तव्य शिंदेच्या शिवसेनेतले मंडळी, नेते मंडळी करतायत भाजपवर, ती का म्हणून सहन करायची आणि हे आता आपल्याला बरोबर नकोत, अशा पद्धतीची एक भावना ही भाजपच्या नेते मंडळींमध्ये तयार होतीये आणि त्याचेच हे सगळं आपल्याला प्रतिबिंब जे बघायला मिळतंय, ज्या ज्या घटना आता आपण बघतोय हे त्याचेच प्रतिबिंब आहे. आणि म्हणून आज हे सगळीकडे असं म्हणतायत की मुंबई महापालिका ही आमच्यासाठी फार महत्वाची आहे, ती भाजपसाठी तर खूप महत्वाची आहे, कारण भाजपला काहीही झालं तरी मुंबई महापालिकेवर भाजपची सत्ता आणायची आहे. आणि त्यासाठी भाजपने हेही सांगितलंय की दीडशे जागा आम्ही लढवणार आहोत.
म्हणजे दीडशे जागा लढवल्या तर अधिकाधिक संख्येनं, म्हणजे कोणाच्याही कुबड्यांची आपल्याला गरज नको मुंबई महापालिकेमध्ये सत्ता स्थापन करताना, त्यामुळे दीडशे जागा आम्ही लढवणार आहोत मुंबई महापालिकेमध्ये. जर का भाजप दीडशे जागा लढवणार असेल तर मग एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला किती जागा मिळणार? जर तुम्ही महायुती म्हणून लढणार आहात असं सातत्याने तुम्ही सगळेच म्हणतात, तर मग एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला किती जागा येणार? साठ सत्तर, साठच. आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती येणार? एक वेळ अजित पवारांचा विषय सोडून द्या, अजित पवारांना वीस पंचवीस जागा दिल्या तरी अजित पवार काही बोलणार नाहीत, कारण मुंबईमध्ये राष्ट्रवादीची ताकदच नाहीये. पण एकनाथ शिंदे हे पंचावन्न साठ जागांवर ऐकतील असं वाटतंय? नुकतीच एकनाथ शिंदेंनी एका वाहिनीला मुलाखत दिली, त्या मुलाखतीत एकनाथ शिंदे स्पष्ट असं म्हणालेत की माझ्याकडे एकशे पंचवीस नगरसेवक आहेत, आजी माजी नगरसेवक. मुंबईमध्ये पंच एकशे पंचवीस ठिकाणी आमची ताकद आहे जिथे आम्ही निवडूनच येऊ शकतो, असं एकनाथ शिंदेंनी जे म्हटलंय एका मुलाखतीत, ते एकनाथ शिंदे पंचावन्न साठ जागा स्वीकारतील? काय वाटतंय तुम्हाला? तुम्ही कळवा नक्की. नाही स्वीकारणार. आज कमीत कमी एकनाथ शिंदेंना जर तुम्हाला बरोबरीनं जर हिस्सा, भाजप आणि शिवसेनेला जर बरोबरीनं हिस्सा द्यायचा असेल तर कमीत कमी शंभर जागा या एकनाथ शिंदे पदरात पाडून घेतल्याशिवाय थांबणार नाही. म्हणून एक विधान जे आता एक तीन चार दिवसापूर्वी रवींद्र चव्हाणांनी केलेलं होतं की दोन नंबरचा जो आहे तो दोन नंबरचाच असतो. हे जे एक नंबर दोन नंबर जे सुरू झालेलं आहे, मोठा भाऊ छोटा भाऊ जे सुरू झालेलं आहे, हे आता मुंबई महापालिकेमध्ये जागा कुणी किती घ्यायच्या यावरनं हे सगळी वक्तव्य पुढे येत आहेत. आणि त्यातून आता एकनाथ शिंदे जे आहेत हे प्रचंड अस्व शेवटी कुरघोड्या सहन करण्याची सुद्धा एक मर्यादा राहते असं एकनाथ एकनाथ शिंदेंनी त्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की हा संघर्ष होऊ नाही महायुतीमध्ये, पण जर का अशा संघर्षाची परिस्थिती उद्भवलीच तर काय आम्हालाही तो संघर्ष करावा लागेल. या वाक्याचा अर्थ काय आहे? या वाक्याचा अर्थ हा एकच आहे की मुंबई महापालिकेमध्ये shivsena ही काही झाली तरी पंचावन्न साठ पासष्ट अशा जागांवर समाधान मानणार नाही. हा, आता याच्यातनं एक गोष्ट होऊ शकते, आत्ता तरी एकनाथ शिंदे जी आपल्याला माहिती मिळतीये ती अशी आहे की एकनाथ शिंदे मुंबई महापालिकेमध्ये स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. जर तुम्ही आम्हाला एवढ्या जागा देत नसाल तर आम्ही स्वबळावर लढतो.
असं जर का एकनाथ शिंदेंचा स्टँड राहिला तर भाजपलाही स्वबळावर लढावं लागेल. हा, मग आता असं आपण म्हणूयात आता तात्पुरतं की मग ती मैत्रीपूर्ण लढत होईल, पण जी मैत्रीपूर्ण लढत ही नगर परिषद आणि नगरपंचायती सारख्या निवडणुकांमध्ये सुद्धा झाली नाही, ती निवडणूक मुंबई महापालिकेसाठी मैत्रीपूर्ण होईल मला तरी वाटत नाही. एकमेकांवर अत्यंत म्हणजे आज जे घडतंय याच्यापेक्षा कदाचित अधिक काहीतरी घडण्याची शक्यता दाट आहे. काय घडू शकतं मी तुम्हाला सांगतो. भाजपच्या रडारवर शिवसेनेचे दोन मंत्री आहेत की ज्यांना भाजप कोणत्याही क्षणी मंत्रिपदावरनं हटवू शकणार आहे की नकोत आम्हाला हे मंत्री मंत्रिपदावर. असे दोन मंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे रडारवर आहेत भाजपच्या. खरं तर आत्ताच्या या तीन तारखेला जर का नगर परिषद आणि नगरपंचायतीचा निकाल लागला असता तर त्यानंतरच कदाचित हे आपल्याला बघायला मिळालं असतं, परंतु तो निकाल लांबलाय, तो एकवीस डिसेंबरवर गेलाय. त्यामुळे कदाचित एकती एकवीस डिसेंबर नंतर खूप मोठे राडे हे राजकारणात आपल्याला बघायला मिळणार आहेत. जर दोन मंत्री ना डिच्चू देण्यात आला, दोन मंत्र्यांना जर का मंत्रीपद त्यांचं काढून घेण्यात आलं तर एकनाथ शिंदे शांत बसतील? बरं, ते दोन मंत्री तुमचे, आम्ही जर का त्यांना मंत्रीपदावरनं काढलं तर तुमच्याच पक्षातले दोन मंत्री होतील, तर तेही नाही, भाजपचेच दोन मंत्री होतील त्या जागी, म्हणजे भाजपच्याच आमदारांना तिथे संधी मिळणार आहे. याच्या बाबतीत मी पुन्हा एकदा सांगतो, मी हे सगळं का बोलतोय तर देवेंद्र फडणवीसांनी माझ्या मते सांगलीमध्ये एका भाषणात असं म्हटलं होतं, ते जयंत पाटलांच्या बाबतीमध्ये कदाचित विधान होतं की आता कुणासाठीही भाजपमध्ये जागा नाही, आमच्या आमच्या काय आमच्या रिक्वायरमेंट फुल झालेल्या आहेत, आता आमच्याकडे नो व्हेकन्सी, आणि इथे बसलेले जे आहेत त्यांना सुद्धा त्यांची सुद्धा मंत्रिपदावर वर्णी लागेल असं कोणीही समजू नये, जागा फुल झालेले आहे. लक्षात आलं या विधानाचा अर्थ? आणि आत्ता दोन मंत्र्यांवर भाजपचं लक्ष आहे. या हे दोन मंत्री कुठले यांची मी आत्ता नावं घेत नाही, ती नावं मला माहिती आहेत, ती कदाचित तुम्हालाही माहिती असतील, पण आत्ता इतक्यातल्या काळात आणि काही याच्या आधी झालेले जे काही भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा काही गोष्टी असतील, हे सगळं जर तुम्ही लक्षात घेतलं तर दोन मंत्री हे रडारवर आहेत, त्यांचं मंत्रीपद कधीही जाऊ शकतं. आणि हे जर घडलं तर महायुती फुटली म्हणून समजा.
ही महायुती मग मुंबईमध्ये महायुती म्हणून लढणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. आणि म्हणून एकनाथ शिंदेच्या स्वबळावर लढण्याची तयारी पूर्ण झालेली. आता पुढे स्वबळावर जर लढलेच आणि जो काही निकाल येईल त्यानंतर कदाचित पुन्हा एकमेकांची गरज म्हणून एकत्र येऊ शकतील, काही दुसऱ्या गोष्टी चाचपून पाहिल्याही जाऊ शकतील. हे सगळं होईल, प्रत्येकाचं होईल. मुद्दा पुढे काय होणार आहे हे नाही आहे. मुद्दा आत्ता मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काय होणार आहे, तर आज हे तीनही लोक म्हणजे devendrafadnavis जी असतील, एकनाथ शिंदे जी असतील किंवा अजितदादा असतील, हे तिघही म्हणतायत आम्ही महायुतीमध्ये लढू. पण महायुतीमध्ये लढणं हे मला तरी एवढे सगळे प्रसंग बघितल्यानंतर हे महायुतीमध्ये लढतील असं वाटत नाही. येणाऱ्या काही थोड्याच दिवसामध्ये तुम्हालाही कळेल की एकनाथ शिंदे हे स्वबळावर लढण्याची भाषा करतील का नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, यातले मुद्दे पटले असतील तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स या जरूर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुद्धा टाका, तुम्हाला काय वाटतंय, खरंच एकनाथ शिंदे स्वबळावर लढतील, भाजप स्वबल बळावर लढेल की हे सगळे तिघही पक्ष महायुती म्हणून लढतील, काय वाटतंय तुम्हाला, तुम्हीही कळवा. धन्यवाद.